Murder case season दुसरा. लेखक Jayesh Mestry, श्रीपाद जोशी. भाग पहिला. अबे क्या कर रहा है बे, जल्दी कर, वो खोखा खोल. इतनी क्यों फट रही है तेरी? भाई किसी ने देख लिया तो? अरे टाइम बर्बाद करेगा ना झल्ले, तो सचमुच देख लेगा कोई. जल्दी काम तमाम करना है, कल सुबह धमाका होगा ना बड़ा. दोन अज्ञात माणसं रात्री 2 वाजता वांद्र्यातल्या पेरी क्रॉस रोड जवळच्या एका बिल्डिंगसमोर पार्क केलेल्या कारपाशी उभं राहून बोलत होती. दोघांची कारमध्ये काहीतरी खटपट चालली होती. एकाने मागच्या सीटवरचा बॉक्स उघडला. माल चेक कर. ए कोण आहे रे? हा तुमच्या मायला तुमचे. ए! दोघांनी आवाजाच्या दिशेने पाहिलं तर बाईकवरून दोन हवालदार त्यांच्याच दिशेने येत होते. त्यातला एक माणूस घाबरून कारमधून जवळपास उतरलाच होता. काय काय चाललंय? हा काय विचारतोय मी? हवालदार मोरे जरबेनी म्हणाला. दोघांमध्ये क्षणभर नजरानजर झाली. काय रे, तोंड नाही का तुम्हाला? हा मुका आहे, गोंगा आहे क्या? गोंगा आहे? हा चले थोबाड उचकट का फोडू कान फडात आहे. हवालदार धावडेही वैतागला. साहब हम तो बस गाड़ी स्टार्ट कर रहे थे, घर जा रहे हैं. धावडेनी संशयाने पाहिलं. ये तेरी गाडी है? मोरेनी त्या दोन्ही दाढीवाल्या डोळ्यात सुरमा घातलेल्या माणसांकडे संशयाने पाहिलं. गाड़ी में क्या है रे? क्या है गाड़ी में, क्या है? कुछ नहीं साहब, गाड़ी में क्या होगा? कुछ नहीं ना, चल दिखा फिर. मोरे बघाव जरा. मोरेनी कारमध्ये डोकावून पाहिलं तर त्या खोक्यातून नळकांड्यासारखं काहीतरी एक बाहेर आलं होतं. ते मोरेनी बाहेर काढलं. धावडे, हा बघ रे हे काय? धावडेची नजर त्या वस्तूवर पडली आणि त्याचे डोळेच विस्फारले. मोरे, अरे आईचं गो, ही जिलेटिनची कांडी वाटते. धावडेनी बॉक्स चेक केला आणि त्याचं डोकं भणाणायलाच लागलं. जिलेटिनच्या कांड्या? अरे आतंकवादी आहे ते, धर धर यांना धर. प्रसिद्ध उद्योजक सॅम डिसोजाच्या बिल्डिंगजवळ हे सगळं घडत होतं. त्यामुळे धावडे अधिकच अलर्ट झाला. दोघं पळून जाणार इतक्यात धावडेनी एकाच्या कमरेत लात घातली, तसा तो आडवा पडला. तेवढ्यात मोरेनी गन काढून त्यांच्यावर रोखली, तसा दुसऱ्या माणसाने हात वर केला. धावडे, झडती घ्या यांची, काय हत्यार गन बिन काय सापडतंय का नीट.
Sample complete. Ready to continue?